बघा काम 25. ही साईज सगळी भेटतं पण आज बारीक बारीक भेटत आहेत. एक भेटला आपल्याला मोठा बघा. घे.
हा डालो भाई डालो, अंदर डालो. गोन जाम आजच्या गावात
विचुरले विचुरले.
तो असं ते पिचुरली पिचुरली किरवा आहे ना, म्हटलंच ना मग.
एकार. हाय नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही फर्स्ट टाईम आलो रात्रीचे पगोल्यानं आलो रात्री. इकडे बघू शकता तुम्ही, आता पगोले बांधायचं काम चालू आहे इकडे फास्ट. हा बघा, हा पांड्या पगोले बांधतोय पहिल्यांदाच. आता रात्रीचं आम्ही पहिल्यांदा ट्राय करतोय. तर चला लवकर लवकर आम्ही बांधून घेतो. बघा मित्रांनो, आता आस वगैरे बांधून झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे त्या साईडला. इथं पाणी आहे, भरपूर पाणी आहे. तर त्या साईडला जातो इथून मधून. थांब थांब, अशी हां अशी बॅटरी माझी खिशातली
इथनं इथनं वरनं ये थोडा.
इथे इकडे टाक, लांब टाक जरा.
आजची
उलटी पडली,
ते किरवा गेला.
ठेव तिच्यावर, गुपून ठेव. अशी एवढी टाईट नको ठेव ती.
दगली काय नाही जाणार, गेला तर घेतो. काय ते दाखव.
जाम खाली गेली रे. हा बांध बांध, ह्याला बांध. ह्या बघ हिता, ही बघ. बांधायला झाड नाही तो. ही बघा काय करताय तो. खोल खाली गेला असेल का तिकडे आलाय?
आला इथे.
राहू दे, चल इथे ठेव मग.
आबा आलाय,
दगड देऊ, दगड देऊ काय
राहू दे इथे, राहू दे.
मग सांगते, दगड देतो.
नाही तुझ्या बहिणा अजून पुढे टाक.
डोका होता ना ना
जायला.
दिसत.
खडप आहेत मित्रांनो, हे खडप आमच्याकडे आहे ना, खडप बोलतात. बघा. ही छोटी साईज आहे. आज बारीक साईजच भेटतंय.
काय माहिती.
आज बारकी साईज आहे. गेलं वाटतं. आज बारीक.
तू कशा टेन्शन घेते?
हा बघा, खरबा. हा बारकाच आहे. आज मच्छीचा सामान आहे. गेला होता. बघा, काम 25. ही साईज सगळी भेटतं, पण आज बारीक बारीक भेटतायत. एक भेटला आपल्याला मोठा, बघा. घे. आता भरती लागली.
खाली झाला असेल फुल पाणी.
खाली फुल झालं असेल, इकडे चढायला टाइम लागेल.
म्हणजे इकडं बघ, दिसणार दिसत पण नाही तो, एवढा ही पाणी आहे.
थोडा हे आहे, बांबट आहे पाणी.
पाणी थोडा बांबरट. हा.
आहे कसं इकडे घालगडीत आहे पाणी आता.
चाल.
कुठं जाणार आहे मित्रांनो? आज बारक्यांचा सामान.
काय करणार?
एकदा दोन पकडतो.
आणि मोठा आहे का काय?
नाही, बारीकच आहे.
अरे पिल्ल्या सोडून गेले साले कुठं. खाडी जाम चेंज केलं. एक पण झाड नाही दिसत तो.
तीन होता.
गचंडीपर्यंत पाणीच नाही पोचलं जास्त.
हा बघ किरवा बघ.
दाखव. मँग आहे का काय?
नाही, कडक आहे पण.
आंगडं
हा बघ किरवा, त्याला आंगडत नाहीत.
आणि गेलेला वाटतंय कुणाच्या कुणाच्या तरी देऊन टाकचे.
<laughs> आंगडे नाहीत.
घेतला. आता सुरुवात झाली आता
सुरुवात आता झालेली आहे, पण मच्छी काय एवढी मोठी मोठी भेटत नाही, त्याच्यामुळे काही मजा नाही.
पुढच्या पगोलीत. उद्या आम्ही परत जाऊ, उद्या दुसऱ्या ठिकाणी जाऊ आम्ही. हा ना
आणि हा आहे एक बारीक चामटे आहे. हो
चामटे आहे बघा पहिल्या पगोलीत.
कोण दाखवणार तुम्हाला, पुढे बघत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. चला, छोटे छोटे आज काय सामान आहे, ओटीचं पाणी आहे ना, ओटीच्या पाण्याला जास्त भेटत नाही लवकर. मी असं टाइमपास म्हणून आलेलो. बघू.
फास्ट चढायला लागला पाणी वाटतं.
डायरेक्ट खाली जातो ठीक.
हा
भेटला कडक कडक. हा बघा, मादी आहे, मादी मादी आहे, मादी एकदम खतरनाक.
हे बघा, चांगल्या साईजचे एकदम मोठे आहे. आता दिला नव्हता मला.
एकच आंगडा आहे भीक मागीला.
एकच चांगला आहे तिला. अजून अजून कुठं आहे? हवा हाय हाय, कडक आहे, कडक आहे. एक पण कडक भेटलाय. हा बघा, चांगली साईज आहे,
नोटे चालू झाली.
कडक आहे. ह्याच्यात कसं वार हा आहे, पॉवर आहे.
त्यातला कुठे गेला बारका? टाकता तर काय पॉर तर पॉर नको.
नको, ते पगोलं नाही भेटणार.
आज सुसाट चढताय ना पाणी.
जाम सुसाट आहे, उड्डाणच आहे ना. नदी येते. तिथे किती टाकलेले हो?
ना इथे एक टाकली ना
तिथे परत
तो वर
कडक आहे, कडक आहे. टायमाने भेटलाय.
पॉवरफुल आहे. असंच भेटलं असतं ना कधीच गेलं असतो घरी आपण.
हे बघा साईज बघा.
तुझी बॅटरीचा जाम उजेड येतं. आपण घरी पाडू चल. किती दहा.
पाच सहा भेटलं असतं वत झालं असतं ना.
तू गुरपटल्यात ना वाटतं साल्या बरोबर.
गुरफटले आहेत.
अरे ते माय दे.
एवढी कोकऱ्याचा मोठा आव्हान आहे पांड्या व्हिडिओ का.
हा हा, कैसा आहे रे बेटा?
हां खतरनाक आहे, खतरनाक.
वरती काय? हा
अशीच अशीच घेऊन जायचं का?
अटकीच आहे वाटते. हा अशीच घे, दे नाही तर माझ्या हातात तो नको नाही तर.
थांब काढतो.
आणि असं भेटलाच ना मग
एकार
निघणार नाही ना हरदा बाहेर. आता इथनं सरळ. हा या घेऊन या.
खतरनाक आहे, खतरनाक.
आहे ना चार आहेत की बाप आहे का सगळ्यांचा?
एकच आहे.
आजच्या गावात
पिचुरले पिचुरले
तो असं ते पिचुरली पिचुरली किरवा आहे ना
बेकार.
का तुम्हाला आता नाही दाखवू ना, आम्ही नंतर दाखवू.
नाद नाही, नाद नाही भाई.
घे घे हातात घे. ह्या अशाच वांडाला टाकाय पाहिजे. अरे आता भरती लागली ना, किरवा आला साला धावत. आता टाकले ना हरुदा, पण काय आम्हाला जायचं आहे ना.
अटकला इथं.
काढू
हा हा इकडनं काय हवा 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 ही ही हो ही खेट.
अंगठ्याने पकडला ना बायल्याने, तुटल आहे तोडला रांड्याने. हा डालो भाई डालो, अंदर डालो. गोन जाम जोर हात आधी ह्याच्यात ठेव.
आता त्या साईडलाच आहे आणि त्या पुलावरनं यायचा का काय?
हो तो पण पाणी बघ एवढा फास्ट चढताय. चल या शेवट घरी सोडू आज, आणि नंतर सोडू इथेच. नाही 9:30ला की जाऊ आपण. अजून आता इथं चालू नसेल की नाही. ठेली ठेवून दुसरी घेऊ काय?
इथून जाय. हा अरे मला वाटलं आला का काय.
आहे वाटते.
हे बघा ह्याच्यात आहेत. आपण आता घरी जाऊ आणि दाखवू जेवढी पण काही जी काही भेटलीत ते आपण घरी जाऊन बघू. आता आम्ही लवकर लवकर चाललो घरी. हे बघा लवकर आता इथे सोडून धुवू पगोले वगैरे आणि घरी जाऊ. चला भेटू आपण घरी आता.
तो झाला का? एकच फेरीला भेटलेले आहेत हे बघा, एवढे भेटलेत.
त्याला सुकून
खतरनाक आहेत. साईज बघा, याची साईज बघा, बघा साईज बघा. चला मित्रांनो, जी काही थोडीफार भेटली ती तुम्हाला दाखवली. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिलीच व्हिडिओ होती नाईटची आमची. हे बघा. चला बाय बाय, टाटा.
मज़ा आया।
काफी एस्टैब्लिश।